धरेजीची, धनंजयजी, प्रकाश आवाडेजी, राहुल आवाडेजी, मिंचेकरजी आपल्या नशिबाची नाही आहे.
Chandrashekhar Bawankule.
ही निवडणूक या ठिकाणी आपले मंगलजी माडगे यांच्या नशिबाची नाही आहे, तर ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
केंद्रातल्या सरकारच्या पंचावन्न योजना हुपरीमध्ये आणणारी निवडणूक आहे. दोन तारखेची निवडणूक ही माननीय देवेंद्रजीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या अठ्ठेचाळीस योजना असतात, ज्या योजनेच्या माध्यमातून हुपरीच्या नगरपालिकेच्या माध्यमातून हुपरीच्या जनतेला आपण न्याय देऊ शकतो, त्या अठ्ठेचाळीस योजना गरीब माणसाकरता, मध्यमवर्गीयाकरता, शेतकरी शेतमजुराकरता, अंध अपंग निराधार निराश्रित व्यक्तीकरता आपण देऊ शकतो.
ए दादा.
या नगरपालिकेच्या माध्यमातून या योजनाची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, एकशे चोवीस योजना ज्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष मंगल माळगे आपल्याला पुढचे पाच वर्ष देतील, या योजनाची निवडणूक आहे. आणि म्हणून दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, ताराराणी आणि आपला या ठिकाणी माननीय विनयरावजी कोरे, आमच्या अशोकराव मानेजी बसले आहेत.
महायुतीचे
आमच्या या युतीमध्ये अशी ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून ही निवडणूक आहे. खरं तर माननीय देवेंद्रजींनी तीन महत्वाचे वचन आपल्याला दिले होते. आपलं सरकार आलं तर आपण बत्तीस हजार कोटी रुपये खर्च करून मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये पंचवीस वर्षापासून जशी लाडकी बहीण योजना मजबूत झाली, तशीच महाराष्ट्रामध्ये बत्तीस हजार कोटी रुपये देऊन आमच्या अडीच कोटी लाडक्या बहिणीची योजना आम्ही मजबूत करू, तिला पुढे नेऊ आणि पुढचे पाच वर्ष आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. माननीय देवेंद्रजींनी वचन दिलं होतं की आमच्या शेतकऱ्यांना पंचेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना शेतामध्ये विजेचा पंप आहे, त्या विजेच्या पंपाचं बिल एक कमळाचं मत, एक आराणी संघटनेचं मत, एक त्या ठिकाणी विनय कोरेजीचं मत हे किती महत्वाचं आहे. सत्तावीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याकडे थकीत होते, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सत्तावीस हजार कोटी रुपये माफ करण्याचा निर्णय घेतला आणि पुढचे पाच वर्ष आता एकही रुपया शेतकऱ्याला विजेचं बिल येणार नाही, हा निर्णय माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला, आपल्या सरकारने घेतला. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने आता ठरवलं की पुढच्या काळामध्ये जे घरगुती वीज बिल आहे ते आठ रुपये दहा पैसे रेट आहे. आता वीज बिल जे आपलं आठ रुपये दहा पैसे रेट आहे, प्रत्येक वर्षी ऐंशी पैसे वाढणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये राहुलजी बारा रुपये युनिटची वीज हुपरीमध्ये येणार आहे. पण देवेंद्रजी सांगितलं आता या महाराष्ट्रामध्ये सूर्यघर प्रधानमंत्री मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना येत आहे, ती सुरू झालेली आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये बारा रुपये जो विजेचा रेट होणार आहे तो आता बारा रुपये होणार नाही. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आपलं सरकार सहा रुपयामध्ये हुपरीला वीज देईल, घरगुती विजेचा रेट सहा रुपये झाल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपल्या सरकारने निर्णय घेतला, धन चांगल्या शेतकऱ्याचं कर्जमाफीची गरज नाही.
घरगुती विजेचा दरही कमी होणार आहे.
गाडी घोडा बंगला फार्म हाऊस आहे आव्हाडजी, त्यांच्या कर्जमाफीची गरज नाही. पण चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबतो आहे, चाळीस चाळीस वर्ष कर्ज जात नाही, व्याजावर चक्रवाढ व्याज लागत आहे. गरीब माणूस आत्महत्येकडे निघालेला आहे, सर्वसाधारण माणूस आत्महत्येकडे निघालेला आहे. अशा शेतकऱ्याचं, गरीब माणसाचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे, आपलं सरकार त्या ठिकाणी करणार आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी राहुल आवाडेजी, प्रकाशजी मिणचेकरजी आपण मांडलाय, माननीय महाडिकजी आपण मांडलाय. पण आज या ठिकाणी महत्वाचा आपल्याला मला या ठिकाणी जबाबदारी आहे ती राज्याच्या महसूल खात्याची आहे. या राज्याचे मालमत्तेचं जतन झालं पाहिजे. तुमच्या घराचं प्रॉपर्टीचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल खात्याची आहे आणि म्हणून महसूल खात्याने महत्वाचा निर्णय घेतला. या ठिकाणी हुपरीमध्ये गावठाण सोडून जेवढे काही घरं बसलेले आहेत, मी हेलिकॉप्टरमध्ये बघितले, जेवढे प्लॉट पडलेले आहेत, जेवढे घरं पडलेले आहेत, त्या ठिकाणी येणे नाही, टीपी नाही, जनतेने घर बांधून टाकलं, काहीची रजिस्ट्री झाली, काहीची रजिस्ट्री व्हायची आहे. या राज्यातले साठ लाख परिवार असे आहेत जे गावठाणाच्या बाहेर प्लॉट घेऊन राहतात, त्यांचे घर कायदेशीर नाही. पण चार तारखेला आपण असा अध्यादेश काढला, या महाराष्ट्रातले हुपरीचे साठ लाख परिवारांचे घर कायदेशीर करून त्या घरांना सातबारा देण्याचा निर्णय, प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला.
हुपरीच्या गावठाणामधील घरांना कायदेशीर करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे.
बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने आता शेतकऱ्याच्या शेतीच्या रस्त्याकरता किमान किमान बारा फुटाचा रस्ता असला पाहिजे आणि किमान बारा फुटापासून सरकारी जागा जेवढा असेल तेवढा हा रस्ता करून मुख्यमंत्री बळीराजा पानंद रस्ते योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सर्व पानंद रस्ते बांधकामाचा निर्णय करण्याचा आपण या ठिकाणी निर्णय करणार आहोत. राहुलजी, अशोकराव, तुमच्या मतदारसंघात जेवढे शेतरस्ते आहेत त्या सर्व शेतरस्त्यांना मुख्यमंत्री बळीराजा पानंद रस्ते योजना आपण करणार आहे. बंधू भगिनींनो, एक मत तुम्ही कमळाला दिलं, आपलं सरकार आलं, आपल्या सरकारने निर्णय घेतला, आपल्या सरकारने निर्णय घेतला की आपल्या विद्यार्थ्यांना कुठलंही पहिलीपासून बारावी पर्यंत, ग्रॅज्युएट पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत शिक्षणाकरता जे डॉक्युमेंट लागतात, डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं, नॅशनल सर्टिफिकेट लागतं, कास्ट सर्टिफिकेट लागतं, व्हॅलिडिटी लागतं, अठरा प्रकारचे वेगवेगळे डॉक्युमेंट शिक्षणाकरता लागतात. या डॉक्युमेंटला पाचशे रुपयाचा स्टॅम्प लावल्याशिवाय तुम्हाला डॉक्युमेंट कलेक्टर तहसीलदार देत नव्हते. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने माननीय मोदीजींनी मोदीजींनी या महाराष्ट्राकरता तीस लक्ष घरं दिले आहेत. मी हुपरीचे आपले नगराध्यक्ष बाळगेजी, मी तुम्हाला आतापासून नगराध्यक्ष म्हणतो, इकडे या जरा नाडगेजी, मंगलराव इकडे या जरा, जोरदार मंगलराव. मंगलराव, तुम्ही जेवढे घरं मागाल तेवढे घरं महाराष्ट्र सरकार तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी प्रधानमंत्री योजनेत मोदीजींनी तीस लाख घरं दिले आहेत. एक अडीच लाख रुपयाचं घर आहे. या अडीच लाख रुपयाचे घर जे गरीब माणसाला द्यायचे असतील, मध्यमवर्गीय व्यक्तीला द्यायचे असतील, ते सर्व घरं आपण देणार आहोत. एवढंच नाही तर हुपरीमध्ये जे जे सरकारी जागा लोक बसले असतील त्या सर्व घरांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय. आणि आता ही जबाबदारी माझ्यावर आहे, काय चिंता करू नका माळगेजी, हा महसूल मंत्र्याचा पीएन आहे, काळजी करू नका. जेवढे सरकारी जागेवर लोक राहत असतील, ज्यांचे ज्यांचे पट्टे वाटप झाले नसतील, माळगेजी मला तुम्ही यादी पाठवा, एक दिवसामध्ये सर्व पट्टे वाटप करण्याचा निर्णय. आणि आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नक्षा योजना आली आहे. काही नाही झाला हात जोडून हात खाली करा, नाही उभे राहा दोघे भाषण. माळगेजी, आपण छोटं विमान फिरवणार आहोत, विमान म्हणजे ड्रोन. हे ड्रोन पटापट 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 तुमच्या गावातले जेवढे घर आहे सर्वांचं डिझाईन तयार करेल, सर्वांचं मॅपिंग करेल. इंग्रजांच्या काळानंतर कधी हुपरीचं मॅपिंग झालं नाही, सॅटेलाइट सर्वे झाला नाही, सीपीएस झाला नाही, तुमच्या घराला आखीव पत्रिका मिळाला नाही, तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकारने, आपल्या सरकारने निर्णय घेतला की हुपरीचं संपूर्ण सर्वेक्षण करून प्रत्येक घराला प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
आणि माडगेची आज काय म्हणून चाललो आपल्याला, एक घराचं प्रॉपर्टी कार्ड करायचं असेल तर चार हजार रुपये खर्च येतं, चार हजार. तुम्हाला माडगेची निवडून आल्यावर मला पहिल्या मजल्यावर माझंच ऑफिस आहे मंत्रालयाचं. राहुलजी, मानेजी, तुम्ही प्रकाशजी, माननीय महाडिक साहेब, धैर्यशीलजी यांना पाठवून द्या माझ्याकडे. मी तुमच्या हुपरीमधल्या एकाही घराला एकही रुपया लागणार नाही. तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड, तुमच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपलं सरकार करेल. विकासाची गाडी चार चाकावर चालतं. एक चाक मोदीच आहे, विकासाच्या गाडीचं एक चाक मोदीच आहे, एक चाक देवेंद्रजीच आहे, एक चाक या ठिकाणी अशोकराव माने, धैर्यशीलजी, आपले खासदार मानेजी, माननीय राहुल आवाळेजी, आपले हे त्या ठिकाणी तिसरं राहुलजी, जे जे काही तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहे, अशोकराव राहुलजी तुमची दोघांची जोडी आहे, धैर्यशीलजी या ठिकाणी महाडिकजी आपण सोबत आहोत. देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आपलं सरकार, मी महसूल मंत्री म्हणून तुम्हाला वचन देतो, जेवढा पैसा हुपरीला लागेल त्या सर्व विकासाच्या योजनेवर देवेंद्र फडणवीसजींची सही घेण्याची जबाबदारी Chandrashekhar Bawankule आहे, माझी आहे. मी नागपूरवरून आलो आहे, देवेंद्रजी सांगितलं आहे मी हुपरीला जाऊ शकलो नाही, पण मंगलराव माडवे निवडून आल्याबरोबर पहिला दौरा देवेंद्रजी हुपरीचा करणार आहे. काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. प्रचंड ताकदीने संकल्प करा, जेव्हा संकल्प करा हुपरीमध्ये हात वर करून संकल्प विजयाचा करूया, संकल्प माडगेजीच्या निवडून आल्याचा करूया. सर्वांनी संकल्प केला? अरे भाई, सर्वांनी संकल्प केला का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद.